स्वामी सांगतात, तू फक्त पुढे चालत राहा, हार कधीही मानू नकोस. माझा कृपाशीर्वाद व मी तुझ्याबरोबरच असेल. शेवटी मी तुझी काळजी घेणारच, कारण तू माझा शिष्य आहेस. आयुष्यात तुला हवे तसे तुझ्या मनासारखे घडू शकले नाही म्हणून चिंता अजिबात करू नकोस. कधीकधी मनुष्याचे अविचाराने घेतलेले निर्णय चुकत असतात, पण देवाचे नाही. जर तुझ्या नशिबाने तुझी साथ सोडली असे तुला वाटत असेल तर घाबरू नकोस. स्वतःच्या हिमतीवर जगायला शिक. मी तुला योग्य तो मार्ग दाखवीनच. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशीच आहे. फक्त माझ्या नामस्मरणाला कधीही सोडू नकोस. आपल्याला जे हवे ते न मागता देते ती स्वामी आई. आपण न सांगताही जिला आपल्या मनातील सगळं कळतं ती स्वामी आई. तपतपत्या जीवन प्रवासात मायेची सावली वाटते ती स्वामी आई. प्रत्येक भक्ताचे दुःख जाणते ती स्वामी आई. आपल्या प्रत्येक भक्ताला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणत आधार देते ती स्वामी आई. बंधन नाही स्वामींच्या नामाला, अंत नाही स्वामींच्या अद्भुत अशा कृपेला. कुठेही कसेही केव्हाही घ्यावे स्वामींचे नाम. उपस्थित असतात स्वामी आपल्या प्रत्येक संकटांप्रसंगी आपल्या पाठीशी ठाम. स्वामी सांगतात, समोरचा आपल्याला अंतर द्यायला लागला की त्याला बोल म्हणून कधीच जबरदस्ती करू नका, कारण तो ठरवूनच आपल्याला टाळत असतो. स्वामी सांगतात, आपल्यासोबत दुसऱ्याचाही चांगलं व्हावं, उत्तम व्हावं, दुसऱ्याचीही प्रगती व्हावी अशी मानसिकता ज्यांची असते ना, असं ज्यांच्या मनात असतं ना, त्यांना आयुष्यात कधीच काही कमी पडत नाही आणि ते मी देखील कमी पडू देत नाही. स्वामी सांगतात, नाती कोणतीही असोत, ती जेव्हा तुटतात तेव्हा आग लावणारी माणसं पुढे सरसावतात. कुणाच्या सांगण्यावरून नाही तर स्वतःच्या अनुभवावरून माणसाची पारख करा, म्हणजे चांगली माणसं तुमच्या आयुष्यातून दूर होणार नाहीत. स्वामींचा जप करता, स्वामींचे नामस्मरण करता सारे काही ठीक होते. त्यांच्या आशीर्वादाने सारे काही शक्य होते. स्वामींच्या दरबारात असते वर्दळ नेहमीच भक्तांची, अभिलाषा असते त्यांना केवळ स्वामींच्या आशीर्वादाची. स्वामींच्या वास्तव्याने झाली अक्कलकोट नगरी पावन, त्यांच्याच कृपेने कृतार्थ होते साऱ्या भक्तांचे जीवन. प्रामाणिक व्यक्तींच्या पाठीशी नेहमीच स्वामी उभे राहत असतात व त्यांचे रक्षण करत असतात. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.